लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एक ऑगस्ट रोजी एकशे चौ चारवी जयंती रिपाई उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या प्रेरणेतून तसेच आमदार सीमा हिरे, महेश हिरे, दानशूर दीपक लोंढे, भूषण लोंढे, धीरज शेळके यांच्या सहकार्यातून व रिपाई मातंग आघाडी जिल्हाध्यक्ष समाजभूषण परशुराम साठे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समितीच्या वतीने मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. दिनांक एकतीस जुलै रोजी रात्री बारा वाजेला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन जयंती अध्यक्ष दीपक इंगळे व सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच यावेळी जयंती निमित्ताने फटाक्याची आतिषबाजी करून मिठाई वाटून साजरी केली. तसेच आमदार सीमा हिरे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, भूषण लोंढे, धीरज शेळके, रिपाई महिला जिल्हाध्यक्ष मनाली जाधव, गोकुळ निगळ, सुनील मोदे आदी मान्यवरांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून शुभेच्छा दिल्या. तसेच दिनांक एक रोजी सातपूर शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी शोभायात्रेत मोठ्या संख्येने समाज बांधव सहभागी झाले होते. सातपूर टाउन पोलीस चौकी येथून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समितीच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शोभायात्रा काढण्यात आली. तत्पूर्वी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे पूजन युवा नेते भूषण लोंढे व भाजप नेते महेश हिरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच त्यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. त्यानंतर या शोभायात्रेची सुरुवात करण्यात आली. पारंपरिक वाद्यासह अश्व आणि अण्णाभाऊ साठे यांचा देखावा या शोभायात्रेत करण्यात आला होता. ही शोभायात्रा सातपूर टाउन त्र्यंबक रोड येथून सातपूर पोलीस स्टेशन, लोंढे मार्ग, स्वारबाबा नगर, अमरधाम रोडवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ मिरवणुकीची सांगता करण्यात आली. शहरातून काढण्यात आलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या शोभायात्रेने अनेकांचे लक्ष वेधून घेतले होते.
समाजरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व मी माझ्या पी एल ग्रुप महाराष्ट्र राज्य समस्त परिवाराकडनं सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय भीम, जय लहुजी, जय संविधान.
जय भीम, जय लहुजी. आज अण्णाभाऊ साठेंची एकशे चारावी जयंती आहे. या निमित्त सातपूर परिसरात मोठ्या उत्साहात ही जयंती साजरी केली जात आहे. मी आमदार सीमाताई हिरे, हिरे परिवार आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आपल्या सर्वांना अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय लहुजी, जय भीम.
आज
आज या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समितीच्या वतीनं आमचे प्रेरणास्थान प्रकाशजी लोंढे साहेब, नानाजी लोंढे, दीक्षाताई लोंढे या युवक युवकांचे प्रेरणा प्रेरणास्थान भूषणभाई लोंढे व या म- पश्चिम मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे व महेशभाऊ हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही आज अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहात सातपूर शहरात संपन्न होत आहे. मी सर्व समाज बांधवांना, जनतेला, सर्व समाजाच्या वतीनं, सर्व समा- समाज बांधवांच्या वतीनं जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो व सर्वांचे ज्यांनी आम्हाला तन मन धनाने सहकार्य केलं, मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय भीम, जय लहुजी.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.